MORSHI तालुक्यातील नेर पिंगळाई येथील पशुवैद्यकीय दवाखाना येथे 20 नोव्हेंबर रोजी एकात्मिक कुक्कुटपालन योजनेअंतर्गत तलंगा गट वाटप योजनेअंतर्गत 25 माद्या व 3 नर असे एकूण 22 लाभार्थ्यांना प्रत्येकी 28 कोंबड्यांचे वाटप जिल्हा परिषद सदस्य शरद मोहोड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पशुसुधार समितीचे सदस्य ज्ञानेश्वर टिंगणे, देवराव बनकर, दिलीप बोबडे, सागर माहुरे, नारायण Wan, Anil फंदे, विजय बडाखे, मुस्ताक बेग, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर जे.
आज नेरपिंगळाई सर्कलमध्ये TSP स्कीममार्फत गरजू लाभार्थ्यांना कोंबडी वाटप केलेलं आहे. त्या लाभार्थ्यांना 30 म्हणजे 28 नग देण्यात आले आहे.
के. पाटील, कर्मचारी व आखतवाडा, नया वाठोडा, काटोल, धामणगाव, शिरखेड येथील लाभार्थी उपस्थित होते.
त्याच्यामध्ये 25 कोंबड्या आणि 3 नर दिले आहे. आमचा शासनाचा उद्देश आहे की जिल्हा सदस्य या नात्यानं की गरीब लोकांचं राहणीमानासाठी जो खर्च येतो तो उंचावला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे, त्यांचा जो खर्च दैनंदिन आहे तो निघाला पाहिजे.
आज नेरपिंगळाई सर्कलमध्ये TSP स्कीममार्फत गरजू लाभार्थ्यांना कोंबडी वाटप केलेलं आहे. त्या लाभार्थ्यांना 30 म्हणजे 28 नग देण्यात आले आहे.
हे कोंबडीचं पीक असं आहे की हे एकदम 30 दिवसात मोठं होऊन अंडे देते आणि मला वाटते समाजात आज आपल्या आरोग्यासाठी हे गावरानी अंड अतिशय महत्त्वाचं आहे आणि शासनाचा जो उपक्रम आहे की काहीतरी गरिबाच्या लोकांना प्रोटीन मिळावं या उद्देशानं त्यांच्यासाठी आपण हा स्कीम राबवत आहे आणि निघाला पाहिजे.
त्याच्यामध्ये 25 कोंबड्या आणि 3 नर दिले आहे. आमचा शासनाचा उद्देश आहे की जिल्हा सदस्य या नात्यानं की गरीब लोकांचं राहणीमानासाठी जो खर्च येतो तो उंचावला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे, त्यांचा जो खर्च दैनंदिन आहे ते त्याच्यातून त्यांना उत्पन्न सुद्धा होते.
हे कोंबडीचं पीक असं आहे की हे एकदम 30 दिवसात मोठं होऊन अंडे देते आणि मला घरोघरी मी आमच्या टीममार्फत, आमच्या दवाखान्यामार्फत, पशुवैद्यकीय विभागामार्फत प्रत्येकांना 28 कोंबड्या देत आहे.
प्रत्येक कोंबडीचं अंडा 15 रुपयाला गावरानी अंड मिळत नाही आणि मला ते समाजात आज आपल्या आरोग्यासाठी ते गावरानी अंड अतिशय महत्त्वाचं आहे आणि शासनाचा जो उपक्रम आहे की काहीतरी गरिबाच्या लोकांना प्रोटीन मिळावं या उद्देशानं त्यांच्यासाठी आपण हा स्कीम राबवत आहे आणि त्याच्यातून त्यांना उत्पन्न सुद्धा होते.
आमचा उद्देश हाच आहे की गरीब लोकांचं जीवनमान उंचावला पाहिजे, थोडीफार प्रगती झाली पाहिजे.
प्रत्येक कोंबडीचं अंडा 15 रुपयाला गावरानी अंड मिळत नाही आणि आज घरोघरी मी आमच्या टीममार्फत, आमच्या दवाखान्यामार्फत पशुवैद्यकीय विभागामार्फत प्रत्येकांना आज कोंबड्या वाटप केलेल्या आहे.
येणाऱ्या काळात असं आहे की कोरोनामुळे पहिल्याच लोकांकडे उद्योग राहिलेला नाही आहे, कोणाचा व्यवसाय राहिला नाही. त्यापासून ह्या उभारण्याचा आमचा उद्देश होता, हा पूर्णपणे केला आहे आणि 28 कोंबड्या देत आहे.
आमचा उद्देश हाच आहे की गरीब लोकांचं जीवनमान उंचावला पाहिजे, थोडीफार प्रगती झाली पाहिजे.
तसेच मला जे सहकार्य केलं आहे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आमचे साहेब DHO साहेब आणि आमचे उच्च अधिकारी जे.
येणाऱ्या काळात असं आहे की कोरोनामुळे पहिलेच लोकांकडे उद्योग राहिलेला नाही आहे, कोणता व्यवसाय राहिला नाही.
के. पाटील साहेब यांनी खूप लाभार्थी जवळजवळ स्वतः फॉर्म भरले आणि त्यांना सांगितलं की हा शासनाचा उपक्रम आहे, आपण शेळी, मेंढी आणि गाई म्हशी सुद्धा वाटत आहे.
त्यापासून ह्या उभारण्याचा आमचा उद्देश होता, हा पूर्णपणे केला आहे आणि आज कोंबड्या वाटप केलेलं आहे.
या माध्यमातून मला जे सहकार्य केलं जे आर्थिक इन्कम आहे ते वाढलेलं पाहिजे, हीच आमची मानसिकता आहे.
तसेच आणि ते गरिबाचं जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आमचे साहेब DHO साहेब आणि आमचे उच्च अधिकारी जे.
मला वाटते की लोकप्रतिनिधी या नात्यानं हेच काम आपण करायला पाहिजे.
के. पाटील साहेब यांनी खूप लाभार्थी जनतेचे आशीर्वाद ते करत आहे, हे करत राहील.
त्यांनी खूप लाभार्थी जवळजवळ स्वतः फॉर्म भरले आणि त्यांना सांगितलं की हा शासनाचा उपक्रम आहे, आपण शेळी, मेंढी आणि गाई म्हशी सुद्धा वाटत आहे या माध्यमातून आणि ते गरिबाचं जे आर्थिक इन्कम आहे ते वाढलेलं पाहिजे, हीच आमची मानसिकता आहे.
जय हिंद.
मला वाटते की लोकप्रतिनिधी या नात्यानं हेच काम आपण करायला पाहिजे, तेच मी केलं आहे आणि जनतेचे आशीर्वाद ते करत आहे, हे पुढे करत राहील. जय हिंद.
या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सर्वांनी मोहोड यांचे आभार मानले.
पशुवैद्यकीय पशुधन विकास अधिकारी श्रेणी 1 नेर पिंगळाई येथे कार्यरत आहे आणि आमच्या कार्यक्षेत्रामध्ये पशुसंवर्धन खात्याच्या मार्फत विविध योजना राबविल्या जातात. त्या योजना अशा की जसं TSP आहे, OTSP आहे, त्यानंतर नाविन्यपूर्ण योजना आहे किंवा SCP योजना आहे. या अंतर्गत विविध लाभार्थ्यांना विविध प्रकारचे लाभ पशुसंवर्धनाच्या माध्यमातून त्यांना देण्यात येतात. आणि आमचा पशुसंवर्धन खात्याचा एक मानस असतो की त्या कास्तकारांचा, त्या पशुपालकाचा आर्थिक स्तर हा उंचावला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून शासनामार्फत ह्या योजना त्या शेतकऱ्यापर्यंत गेल्याच पाहिजे यासाठी आमचा नेहमी एक सदोदित प्रयत्न असतो आणि या प्रयत्नामध्ये या विभागाचे लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद सदस्य माननीय शरदभाऊ शेषरावजी मोहोड यांचासुद्धा सिंहाचा वाटा आणि आम्हाला नेहमी सदोदित एक मार्गदर्शन असते आणि या माध्यमातून हे सर्व कार्यप्रणाली चालू असते. आम्ही लोकांना, शेतकऱ्यांना पुन्हा आवाहन करतो की ज्या काही याच्यानंतर ज्या विविध योजना पशुसंवर्धन खात्यामार्फत किंवा पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत ज्या काही राबवल्या जातात आणि त्याचे काही अर्जाचं वितरण जे केलं जातं, तर लोकांनी सतर्क होऊन एक स्वयंप्रेरणेने इथे पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधावा आणि अर्जाची उचल करून विविध अर्ज भरून त्यानुसार त्यांनी पुढच्या आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये स्वतःचा कसा सिंहाचा वाटा उचलता येईल याच्यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद.
दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.